राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे आज आले होते. या जनसन्मान यात्रेच्या वेळी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये जो मेळावा झरे येथे पार पडला, त्यावेळी प्रमुख भाषण करत असताना अजितदादा पवार नेमके काय काय बोलले याविषयीची माहिती या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि तुम्हा सर्वांना आव्हान आहे की तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेले नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग पाहूयात अजितदादा पवार यांनी जे भाषण केले त्या भाषणामध्ये नेमके कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर त्यांनी भर दिला किंवा अजितदादा पवार यांच्या भाषणाची नेमकी वैशिष्ट्ये कोणची होती याविषयीची माहिती आपण पाहूयात. तर अजितदादा पवार यांनी भाषण करत असताना प्रामुख्याने करमाळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sanjaymama shinde यांच्या कामाचे विशेष असे कौतुक त्यांच्या भाषणामध्ये केले. सोबतच आता नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका होतील त्यावेळी मतदारांनी sanjaymama shinde यांचे जे काही बटन असेल ते दाबून त्यांना निवडून द्या असे आवाहनही या सभेदरम्यान अजितदादा पवार यांनी केले. सोबतच sanjaymama shinde यांची नेहमीच आपला साथ भेटते आणि आपणही नेहमीच त्यांना साथ देतो असा उल्लेखही अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. ज्यावेळी अर्थ खाते हे माझ्याकडे असल्यामुळे sanjaymama shinde यांनी ज्या ज्यावेळी मला निधीची मागणी केली त्या त्यावेळी मी त्यांना निधी दिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर करमाळा तालुक्यासाठी आतापर्यंत sanjaymama shinde यांच्या माध्यमातून तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी मी दिलेला आहे असेही अजितदादा पवार यांनी त्यांच्या भाषणात सांगितले. अजितदादा पवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये sanjaymama shinde यांच्याविषयी सांगत असताना संजय मामांनी आपल्याला मंत्रिपद नको, मात्र ज्या ज्यावेळी मी माझ्या मतदारसंघातील कामांसाठी निधीची मागणी करेल त्यावेळी ती मागणी आपण पूर्ण करा असे आपल्याला सांगितले होते. आणि अर्थ खाते आपल्या ताब्यात असल्यामुळे तसं पाहिले तर निधी वाटपाचा वाढप्या मीच होतो आणि पंक्तीमध्ये sanjaymama shinde होते आणि वाढप्या ओळखीचा असल्याचा फायदा sanjaymama shinde यांना सातत्याने झालेला आहे असेही अजितदादा पवार यांनी सांगितले. सोबत त्यांनी वारंवार की आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला बळ देण्यासाठी sanjaymama shinde यांना विजयी करा असे आवाहनही त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेले आहे. दरम्यान या मुद्द्यानंतर आणखी एक मुद्दा जो अजितदादा पवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये घेतला तो मुद्दा म्हणजे karmala तालुक्यातील सहकारी साखर कारखान्यांचा मुद्दा घेतला. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी आदिनाथ कारखाना आणि मकाई सहकारी साखर कारखाना या दोन कारखान्यांचा उल्लेख केल्याचे आढळून आले. आदिनाथ कारखाना हा ऊस पट्ट्यातील कारखाना असूनही तो बंद आहे, हे फार मोठे दुर्दैव आहे असे सांगतानाच या कारखान्यासाठी गोविंदबापू पाटील यांनी फार मोठा त्याग केला होता. त्यांनी पायामध्ये चप्पल घातली नव्हती, ही आठवण अजितदादा पवार यांनी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून व्यक्त केली. सोबतच karmala तालुक्यातील ऊस जवळपासचे 10 ते 12 कारखाने घेऊन जातात, मात्र या तालुक्यातील कारखाने हे बंद अवस्थेत असणे हे फार मोठे दुर्दैव आहे असे सांगतानाच तुम्ही आम्हाला निवडून द्या, सत्तेवर आणा, इथल्या कारखान्यांचे सगळं काही सुरळीत करू अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी बोलताना दिली. दरम्यान karmala आणि अजितदादा पवार यांच्या ज्या काही जुन्या आठवणी होत्या किंवा जो जुना संबंध आहे त्यालाही उजाळा देण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. एक विशेष असा उल्लेख त्यांनी करत असताना फार जुन्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणले, त्यावेळी माझ्याकडे गोठा होता, त्यामध्ये काही संकरित अशा गायी होत्या आणि त्या काळात कडबा घेण्यासाठी karmala तालुक्यातील सावडी कोर्टी या भागामध्ये मी येत असायचो. कोर्टी सावडी या भागामध्ये चांगल्या प्रकारचा कडबा मिळायचा आणि karmala आणि baramati हे काही फार लांब नाही, तर येथील कडबा नेण्यासाठी मी यायचो. ही एक विशेष आठवण अजितदादा पवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेखित केली. सोबतच त्यांच्या भाषणाचा जर सारांश पाहिला आणि भाषणातील मुद्दे जर पाहिले तर अजितदादांनी प्रामुख्याने लाडकी बहीण योजनेवर जास्त भर दिल्याचे दिसून आले. ही योजना आम्ही महायुतीच्या माध्यमातून राबवत असताना प्रामुख्याने ही योजना ज्या खात्याच्या माध्यमातून राबवली जाते ते खाते आमच्याकडेच आहे. आमच्या आदितीताई तटकरे या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे असलेल्या त्या खात्याच्या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे असा विशेष उल्लेखही त्यांनी या निमित्ताने केला. सोबतच राज्यातील महिला सक्षम होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना लाडकी बहीणसारखी योजना ही राबवली जात असताना विरोधक मात्र या योजनेवर टीका करतात. विरोधकांनी ही योजना म्हणजे चुनावी जुमला आहे असा आरोप केला होता, मात्र ते काही खरे नाही. तुम्ही आम्हाला सत्ता कायम द्या, ही योजना कायमच सुरू राहील असेही अजितदादा पवार यांनी या निमित्ताने स्पष्ट केले. सोबतच शेतकऱ्यांसाठी जी वीज माफी आलेली आहे, जे मोफत गॅस सिलेंडर दिले जात आहेत त्याविषयीही त्यांनी मुद्दे घेतले. एकूणच सरकारच्या माध्यमातून ज्या काही शासकीय योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचा फायदा कसा नागरिकांना होत आहे याविषयी सांगताना त्यांनी सातत्यानं पुन्हा एकदा महायुतीच्या ताब्यात सत्ता देण्याचं आवाहन केलं. सोबतच एक अजितदादा पवार यांनी जे विधान केलं ते विधान खूपच चर्चेत आलेलं आहे की आपण पाहिलं की गेल्या काही काळापासून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून शरदचंद्र पवार पक्ष वेगळा झालेला आहे, अजितदादा पवार गट वेगळा आहे, दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसमधीलच असून त्यांची विभागणी झालेली आहे. तर या पार्श्वभूमीवर पवारसाहेब हे आमचे दैवतच आहेत असा उल्लेखही अजितदादा पवार यांनी आजच्या भाषणामध्ये केला आणि त्यांचं ते विधान चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चर्चेत आलेलं आहे. एकूणच पवारसाहेब हे आमच्या आदरस्थानी आहेत हे दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांनी पुन्हा एकदा केलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झटका बसला आम्हाला हेही त्यांनी कबूल केलेलं आहे आणि पवारसाहेबांवर टीका केल्याचा फटकाच बसतो हे सातत्यानं आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि पवारसाहेब हे आमचे दैवतच आहेत हे सांगत असताना त्यांनी मी विरोधकांवर कसल्याही प्रकारची टीका करणार नाही, आम्ही जे काही काम करत आहोत तेच सांगण्याचा प्रयत्न आम्ही या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून करत आहोत असेही अजितदादा पवार यांनी यावेळी सांगितले. दरम्यान अजितदादा पवार यांनी या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने जे काही भाषण केले त्या भाषणामध्ये खास अजितदादांची शैलीही दिसून आली. अजितदादा म्हणजे कामाचा माणूस, हा माझा वादा आहे, मी जे सांगतो ते करतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो, आपलं कसं एकदम स्पष्ट असतं, रोखठोक असतं, अशा प्रकारचे शब्दही त्यांनी खास जे काही अजितदादांची शैली भाषणाची ओळखली जाते ती काहीशी आजच्या भाषणामध्ये दिसून आली. सोबत प्रामुख्याने महिला वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करणारे भाषण म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण महिलांसाठी ज्या योजना या शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत आणि त्या कशा महिलांसाठी फायदेशीर आहेत हे सांगण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला. थोडासा मिश्किलपणाही त्यांच्या भाषणामध्ये जाणवला. या ठिकाणी उपस्थित ज्या महिला होत्या त्या सर्व महिलांना गुलाबी रंगाचे फेटे परिधान करण्यात आले होते. आपण गेल्या काही दिवसांपासून पाहत आहोत अजितदादा पवार यांची जी जनसन्मान यात्रा आहे या यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर राज्यातल्या विविध भागांमध्ये ते फिरत असताना प्रामुख्यानं गुलाबी रंगाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला गेला आहे. काही वेळा अजितदादा सध्या घालत असलेले गुलाबी जॅकेट हे चर्चेत येत आहे. एकूणच गुलाबी रंग म्हटले की अजितदादा पवार हे समीकरण आता काहीसे जुळून यायला लागल्याचे या सध्याच्या वातावरणामध्ये दिसून येत असतानाच त्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या महिलांना गुलाबी रंगाचे फेटे घातले होते. त्याकडे लक्ष वेधताना अजितदादा पवार यांनी महिलांनी नेहमीच पुरुषांनीच कसे फेटे बांधायचे, आज महिलांनी फेटे घातलेले आहेत, महिला ही रुबाबदार आहेत, त्यांनी हे फेटे घातलेले काढून फोटो काढावेत या फेट्यांसह आणि ते आपल्या घरी गेल्यावर आपल्या पतीला ते दाखवावेत असं विधानही त्यांनी केलं. एकूणच आज अजितदादा पवार हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं karmala दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी लाडकी बहीण योजना किंवा शासनाच्या इतर योजना कशाप्रकारे सर्वसामान्यांना उपयोगी पडत आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. सोबतच karmala विधानसभा मतदारसंघाचे आमदार sanjaymamashinde हे कामाचे असून त्यांना पुन्हा एकदा निवडून द्या असे आवाहन त्यांनी येथील जनतेला या मेळाव्याच्या निमित्ताने केले. सोबतच पवारसाहेब हे आमचे दैवतच आहेत हे सांगून पवारसाहेब कसे आपल्या आदरस्थानी आहेत हे सांगण्याचा, दाखवून देण्याचा प्रयत्नही त्यांनी आजच्या या मेळाव्यानिमित्त केलेल्या भाषणातून करून दिला. येथील ऊसाच्या मुद्द्याकडेही त्यांनी लक्ष वेधले. येथील कारखाने जे आहेत ते सुरू झाले पाहिजेत आणि ते सुरू होण्यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू, मात्र तुम्ही आम्हाला साथ द्या असं आवाहनही त्यांनी येथील जनतेला केलं. सोबतच याच कारखान्याला ऊस द्या, त्या कारखान्याला ऊस द्या असे न करता जो कारखाना आपला चांगला भाव देईल त्याला येथील शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी आपला ऊस द्यावा. karmala तालुक्यातील ऊस हा 10 ते 12 कारखान्यांना इथून जातो हेही त्यांनी या ठिकाणी अधोरेखित केलं. आणि आम्ही काम करणारच आहोत, काम करत आहोत, एक मोठं व्हिजन घेऊन आम्ही निवडणुकीला आता सामोरे जात आहोत. मात्र त्यासाठी तुम्ही अर्थातच मतदारांनी साथ देणं गरजेचं आहे आणि ते साथ देण्याचे आवाहन त्यांनी या निमित्ताने केल्याचे दिसून आले. एकूणच आज अजितदादा पवार यांचा karmala दौरा जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने होत असताना अजितदादा पवार ज्यावेळी सुरुवातीला करमाळ्यामध्ये दाखल झाले त्यांनी सर्वप्रथम येथील श्री देवीचा माळ येथील श्री कमला भवानी मातेच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी त्यांनी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर बाईक रॅली निघाली आणि त्यावेळीसुद्धा सर्वत्र काही गुलाबी असं वातावरण होतं. अजितदादांचा जो प्रवास झाला तोही गुलाबी रंगाच्या गाडीतूनच झाला होता. त्यानंतर karmala शहरानजीक मौलाली माळ येथे जी काही नवीन आता तहसीलची प्रशासकीय इमारत बांधली जाणार आहे त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडला. त्यानंतर झरे येथे मेळावा होणार होता, त्या ठिकाणी दाखल झाल्यावर एकात्मिक विकास आराखड्यामधून जे उजनी पर्यटन आणि त्या भागामध्ये जे काही विकास होणार आहे त्या कामाचं भूमिपूजन, सोबतच सावडी ते वेणेगाव या हे जे 71 किलोमीटरचा रस्ता आहे त्याचंही भूमिपूजन कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला. आणि हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये पार पडला. दरम्यान अजितदादा पवार यांनी जे काही हा त्यांचा दौरा झाला, त्यांचं जे काही भाषण झालं त्यामध्ये प्रामुख्यानं एक अजितदादा पवार यांचं या व्यक्तिमत्वाचं एक कामाचा माणूस अशा प्रकारचं ब्रँडिंग करण्याचा प्रयत्नही या दौऱ्याच्या निमित्ताने झाल्याचे दिसून आले. अजितदादा कसे कामाचे आहे, दादाचा वादा कसा असतो हे दाखवून देणारे पोस्टर्सही जागोजागी लागलेले दिसून आले. निश्चितच अजितदादा पवार यांची ही जनसन्मान यात्रा जी आहे ती आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चालू असल्याचंही स्पष्ट झालेलंच आहे. तर मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे karmala दौऱ्यावर आले आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जे काही मुद्दे मांडले ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते? अजितदादा पवार यांचा हा दौरा आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने karmala विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर दादांनी जे आवाहन केले आहे की ती sanjaymamashinde यांना विजयी करा, तर sanjaymamashinde यांना हा दौरा कशा प्रकारे उपयुक्त ठरेल असे तुम्हाला वाटते? सोबतच अजितदादा पवार यांची जी जनसन्मान यात्रा आहे त्यात जो गुलाबी रंगाचंही जे मार्केटिंग केलं जात आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटते? एकूणच या जनसन्मान यात्रेविषयी, अजितदादा पवार यांच्या भाषणाविषयी तुमची मते आता नेमकी काय निर्माण झालेली आहे ती कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आपलं पुन्हा एकदा विनंती आहे की आपण जर अद्याप आपला Khabar Marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.